आज 15 ऑगस्ट आहे भाई लोक. आज 3 दिवस सुट्ट्या होत्या आम्हाला ऑफिसकडून, तर प्लॅन झाला इकडे पाली जायचा. तर आता पाली जाऊ, पालीवरून हरिहरेश्वर किंवा श्रीवर्धन, बघू कोणतं कवर होतं. बट आता 2 दिवस फुल एन्जॉय भेंडी. ऑफिस काय काल एवढा फ्रस्ट्रेट झालो होतो ना मी, खतरनाक. केव्हा ऑफिस सुटेल आणि केव्हा झालं होतं. आपल्यासोबत आपले 3-4 मित्र आहे ऑफिसचेच आहे. डम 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 डमरुवाला, पार्वतीपती कैलासवाला, महादेवा शरण आलो तुला हो दर्शन दे रे मला, महादेवा शरण आलो तुला हो दर्शन दे रे मला. भाई सकाळ सकाळी लय भारी वाटते, मस्त एकदम छान मोसम झालाय. वाव भाई, मागची जे ब्लॉग होते यार, एवढी एडिट काय यार, पुरं व्हिडिओ क्वालिटी चांगली आणि ऑडिओमध्ये फुल वाट लागली होती. तो थोडा लोकल माईक घेतला होता मी, त्यांनी पूर्ण 3-4 व्लॉगची माझ्या आहे ना पुरं वाट लावली. आता ह्या माईकने बघू कसा आवाज येतो. मी अजून चेक नाही केला आहे, पण होप सो चांगला यायला पाहिजे. हा आहे चांदणी चौक. का मस्त पेंटिंग केले ना इकडे जुने. आजा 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 भाई आजा. आपल्याला पुढून घ्यायचं आहे लेफ्ट. वाव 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 मुंबई. दिक दिक ताक दिक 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 ताक दिक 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 ताक दिक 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 दिक. भाई रोड भूल गया. दिक ताक दिक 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 दिक ताक दिक. आपल्याला जायचं आहे इकडून लेफ्ट घ्यायचं आहे. Left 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 left. दिक दिक ताक. यार चित्र खरं छान काढले, मस्त आहे. वाव. किल्ले रायगड समाधी. वाव.
आहिस्ता भाई, आहिस्ता चलाओ, आहिस्ता चलाओ. ये वाव. टिंगलिंग डिंग टांग डिंगलिंग डिंग टांग डिंगलिंग डिंग टांग डिंगलिंग डिंग टांग डिंगलिंग टांग डिंग डिंग टांग डिंग डिंग टांग डिंग डिंग टांग डिंग डिंग. का मस्त स्केटिंग करताय. और ये यहाँ पे स्केटिंग करते हुए एकदम बारीक बारीक पाऊस चालू आहे. पाऊस नाही म्हणता येणार त्याला, एकदम असा फॉग, एकदम मस्त छोटा छोटा. भाई यांना काही दिसलंय का कावळ्यांना साले? मागच्या वेळेस ना भाऊ माझ्या गाडी खाली एक आला होता, वाचला होता तसा, पण लई भाई लई उलटा सुलटा इकडून इकडून तिकडून इकडून तिकडून झाला होता. बाईकचा छंद खूप छान आहे, असं बघायला भेटतं बघा, एवढं भारी. जिया तू हजार साला. अरे म्हटलं एक दोन तिसरा कुठे आहे? लाल लाल भाई जस्ट आता tamhini ghat संपलाय, आम्ही खाली आलोय थोडं थोडं. इकडे कोणीच नाही बा, गर्दी काहीच नाही, फक्त एक खच्ची लोक, ही आपली गाड्या आणि व्ह्यू बा इकडे. सुने भाई हाय कर दे.
हाय.
और ये आमची अजून एक स्प्लेंडर आली तिचा. ये भाई आ गए.
ते नाही फोटो काढून झालं काय?
<laughs> हा नाही, फोटो नाही काढले अजून.
अजून नाही काढले?
नाही,
अरे.
अजून 20 किलोमीटर आहे बल्लाळेश्वर. मजा आली यार आज, मस्त वाटलं tamhini ghat आत. थोडा पाऊस होता, एवढा पण नव्हता काही. आम्ही जेव्हा मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा खूप पाऊस होता. चल्ले चला. साजे आदिवासी वाडी.
आम्हाला इथून परत बॅकला यायचं आहे आणि त्या म्हणजे परत मागे येऊन हरिहरेश्वर बीच, या अजून आम्हाला बीच माहिती नाही कोणतं, बट I think Harihareshwar असेल. आमचं असंच ठरलं आहे, इकडे आल्यावर जाऊ कुठेतरी, डेस्टिनेशन ठरलं नाही अजून, बट बीचला जायचं आहे हे पक्का आहे. चल भाई. अरे गँग, अरे क्या है? <laughs> बुड्ढी के बाल मस्त आहे, मजा आहे. What's up my gang, welcome to hood. Wow, आज बरं पाऊस नाही इकडे. लवेची वाडी भाई यार, बॅगची मस्त वाट लागली यार थोड्याशा ह्याच्याने. ढुंगणला मस्त शेक भेटतोय. Wow wow wow, काय छान वातावरण झालंय. सगळे असे वरती करून उभे भाई, सगळे वरती करून उभे. लाल दुपट्टा. हे इकडून पुरी गँग चालली. यहाँ पे होगा, यहाँ पे होगा. इथे आता 10 किलोमीटर बाकी पाली. इथे थांबलोय आता. ह्या नदीचं
नाम नहीं पता।
हा मस्त व्ह्यू आहे बघा इकडे, छान. आमची दोन मंडळ तिकडे, तो भाऊ तिकडे. यार मस्त व्ह्यू आहे इकडे, छान मस्त. आणि पाणी तर एवढं नितळ आहे ना, हे बघा पाणी, मस्त व्ह्यू आहे एकदम छान. बस 10 किलोमीटर आहे पाली. एक दाखव.
भाई इधर
हा आहे ना, हा इथं आता आपटला मस्त. कुठे आपटला दाखव?
आपटला नाही, फक्त हातावर आपटला.
ओके,
हे लाल झाले, मी काळा आहे तरी पण लाल झाले.
लाल झालं ना, इथे इथे आपटला. 10 किलोमीटर आहे आता पाली.
हा, 10 मिनिट जवळ आले एकदम.
यार नदीचं नाव नाही माहिती रे, मॅपला बी येत नाही.
तूने
हा?
अरे
अरे सालो सुधरो रे, अरे सालो छी.
कूद रे लवड़े, कूद. ये तो मिल जाएगा तुझे.
मंदिर जा रहे. चलो. No, I am not from UP. Bro, are you from UP? Okay. Your language is so cool. चला यार, मस्त होता व्ह्यू इकडे, मस्त होता व्ह्यू.
चलो, वाव, झक मार कर.
वन डे पाली पण बरोबर आहे.
हा
वन डे पाली पण निवांत करू शकतो माहिती काय?
हा हा, अरे किती जवळ आहे रे.
अरे होय, आणि वाटत नाही एवढं आपल्याला.
मला तर वाटलं पण नाही.
रोड असं एकदम.
गाय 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 गाय. हे नांदगाव आहे वाटतं. नांदगाव आमच्याकडे पण आहे, नाशिक नांदगाव. हे नांदगाव वेगळं आहे, हे आहे ओनली नांदगाव ओनली. दिक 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 दिक. छत्रपती शिवाजी महाराज की जय. रोडाला कोणीच नाही आजूबाजूला भाई, सही भाई सही. चलो पुढे अपघाती क्षेत्र, वाहने सावकाश चालवा. आम्ही सावकाशच आहे. तिथे किती छान ढग आले, मस्त व्ह्यू. आपला आजचा वन डेस्टिनेशन कंप्लीट झालंय, पाली. आता आपण जाऊयात तिथं बल्लाळेश्वर. आलंय वाटतं, आलंय का? हे काय झापगाव. इथून सरळच असेल, होप सो. हां सरळच आहे. चैन माझी कोरडी पडली पावसामुळे, तिला थांबल्यावर लुपिंग करावं लागेल आता. पाली ये. किती रायडर्स आले रे इकडे.
आता आपल्याला गाडी पार्क वगैरे सर्व बघावं लागेल, कुठे काय काहीच माहिती नाही आहे. अ अ अ अ अ अ अ पुढेच असेल. चलो चलो, आगे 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 आगे. मी वायसर ओपन करतो. हां, इथेच आहे, इथेच आहे. I guess येऊ द्या, आले ना बाकीचे का? चला, हा आलंय. पार्क कुठे करायची गाडी? गाडी पार्क हे बल्लाळेश्वर देवस्थान पाली.
20 रुपये, 20 रुपये.
चलो, लाईन से है भाई. चला.